चित्रपट अभिनेत्री कंगना रनौत हिने प्रताप सरनाईक यांच्या घरी पाकिस्तानी क्रेडिट कार्ड मिळालं अशा आशयाचं ट्वीट केलं होतं. जो मेरा जबड़ा तोड़ने वाले थे उनके घर में पाकिस्तान का क्रेडिट कार्ड मिला, अशा प्रकारचं ट्वीट केल्यामुळे काल दिवसभर अनेक इलेक्ट्रॉनिक मीडिया, प्रिंट मीडिया आणि इंटरनेटच्या माध्यमातून ह्या बातम्या प्रसिद्ध झाल्या. ईडीच्या अधिकाऱ्यांनी कुठल्याही प्रकारे असं अधिकृतरित्या काही जाहीर केलेलं नव्हतं आणि माझ्याकडे ईडीचं जेव्हा छापा पडला त्यामध्ये अशा प्रकारचं कुठलंही पाकिस्तान क्रेडिट कार्ड मिळालं नसताना माझ्या विरोधामध्ये नाहक माझी आणि माझ्या कुटुंबाची बदनामी करण्याकरता कंगनानं हे खोटं ट्वीट केलं आणि त्या खोट्या ट्वीटद्वारे अनेक मीडियाने त्या बातम्या प्रसिद्ध केल्या, म्हणून माझी बदनामी झाली आणि जाणीवपूर्वक ईडीच्या ह्या चौकशीच्या माध्यमातून प्रताप सरनाईक आणि त्यांच्या परिवाराची बदनामी पूर्ण देशामध्ये करण्याचा हा प्रयत्न आहे असं माझं मत ठरल्यामुळे आज चित्रपट अभिनेत्री कंगना रनौत यांनी माझ्या विरोधामध्ये खोटं ट्वीट करून ज्या बातम्या प्रसिद्ध केल्या त्याबद्दल त्या बातम्या प्रसिद्ध करणारे इलेक्ट्रॉनिक मीडिया, प्रिंट मीडिया आणि सोशल मीडिया यांच्या विरोधामध्ये मी आज हक्कभंग दाखल केलेला आहे. कंगनाच्या ट्वीटच्या आधारे ज्या ज्या मीडियाने ह्या बातम्या खोट्या प्रसिद्ध केल्या त्यांच्या विरोधामध्ये माझा हक्कभंगाचा प्रस्ताव आपण मंजूर करावा अशा प्रकारची विनंती माननीय अध्यक्षांना मी केलेली आहे आणि तशा प्रकारचा हक्कभंग आज मी सबमिट केलेला आहे. गेल्या अनेक वर्ष दिवसापासून ईडीच्या अधिकाऱ्यांची चौकशी माझ्या व माझ्या कुटुंबियांच्या बाबतीत चालू आहे. त्या चौकशीला सर्वतोपर सहकार्य मी करीत आहे, माझे कुटुंबीय करीत आहे. एवढंच नव्हे तर ईडीच्या अधिकाऱ्यांना मी हेही सांगितलं आहे की ज्या ज्या वेळेस तुम्हाला माझ्या चौकशीची गरज असेल, माझ्याबद्दल तुमच्या मनामध्ये ज्या ज्या काही शंका असतील त्या शंकेचं निरसन करायला प्रताप सरनाईक तुम्ही एक फोन केला तरी 2 तासात हजर राहील अशा प्रकारे त्यांना मी सांगितलेलं आहे. ईडीच्या अधिकाऱ्यांनी अतिशय चांगल्या प्रकारे त्यांच्या शंका, त्यांचे जे प्रश्न आहेत ते मला विचारले आणि त्याची प्रत्येक प्रश्नांची उत्तरं मी दिलेली आहे. भविष्यामध्ये अजूनही काही असेल तर त्याचंही उत्तर मी देणार आहे. पण प्रताप सरनाईकच्या घरी पाकिस्तानी क्रेडिट कार्ड मिळालं, प्रताप सरनाईकच्या घरी राफेलचे कागदपत्र मिळाले, प्रताप सरनाईकच्या घरी डोनाल्ड ट्रम्प बरोबर असलेल्या पार्टनरशिपचे कागदपत्र मिळाले, अशा प्रकारच्या खोट्या बातम्या प्रसिद्ध करून माझी आणि माझी कुटुंबियांची बदनामी करणाऱ्या कंगनाच्या विरोधामध्ये मी आज हक्कभंग दाखल केलेला आहे. भविष्यामध्ये अजूनही तुम्हाला बातम्या खूप मिळतील. काही ना काही बातम्या देऊन माझी बदनामी करण्याचं हे कटकारस्थान आहे असं माझं स्पष्टपणे म्हणणं असल्याकारणाने ह्या हक्कभंगाच्या प्रस्तावाला ताबडतोब मंजुरी द्यावी अशी मी विनंती केलेली आहे.